नमस्कार मंडळी, कथा ऐकायला मजा येते ना? मग अजून मजा यावी म्हणून लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रात्रीचं जेवण चालू असतं. सर्वांची पंगत बसलेली असते. बबडू एक घास खातो आणि म्हणतो,
आई, मला नाही जेवायचं, मला भूक नाही.
का रे बाळा, काय झालं? तू मला म्हणालास की खूप भूक लागली आहे, लवकर जेवायला दे.
आई, मला आजची भाजी नाही आवडली.
बाळा, असं अर्धवट जेवण सोडून दिलं तर अन्नाचा राजा नाराज होतो.
कोण? अन्नाचा राजा? हा कोण आहे?
तो एक राजा आहे जो आपल्या पोटाला आनंदी ठेवतो. पण जर कोणी अन्न वाया घालवलं तर त्याला खूप वाईट वाटतं. मग तो मुलांच्या पोटावर जादू करतो आणि त्यानंतर मुलांना अजिबात भूक लागत नाही.
काय बोलतेस आई? म्हणजे जर आज मी अर्धवट जेवलो तर उद्या मला भूकच लागणार नाही.
हो, आणि त्याचं राज्य म्हणजे आपली पृथ्वी. तो म्हणतो अन्नाचा सन्मान करा, त्याला वाया घालवू नका. कारण बघ ना रे बबडू, किती मुलांना पुरेसं अन्न नाही मिळत. बरेच मुलं अन्नाच्या अभावामुळे उपाशीच राहतात.
हो ग आई, बरोबर बोललीस. मी जर अन्न वाया घातलं तर अन्न राजा नाराज होईल.
बरोबर. आणि जो मुलगा आपलं ताट स्वच्छ संपवतो त्याला अन्नराजा ताकद आणि चांगलं आरोग्य देतो.
आई, दे जेवायला, मी जेवतो आणि पुढल्या वेळी जितकं पोटाला लागतं तितकंच घेईल आणि पूर्ण ताट स्वच्छ संपवेन.
व्हेरी गुड बाळा, आत्ता शोभतोस ना तू एक जबाबदार नागरिक.